ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाणे जिल्ह्यातील माळशेज घाटात मोठ्या संख्येने येणाऱ्या पर्यटकांसाठी पर्वणी ठरणारी काचेची विलिंग गॅलरी अर्थात काचेचा स्कायवॉक प्रकल्पाला आज सादर झालेल्या अर्थसंकल्पात मंजुरी मिळाली आहे. माळशेज घाटात हा काचेचा स्कायवॉक उभारण्यासाठी आता चालना मिळणार असून त्यामुळे मुरबाड तालुका पर्यटकांसाठी पर्वणी ठरणार आहे. माळशेज घाटात चीन देशातील काचेच्या विंग गॅलरी प्रमाणेच भव्य गॅलरी उभारण्याचा प्रस्ताव आमदार किसन कथोरे यांनी सादर केला होता. राज्यात पर्यटकांच्या वाढीसाठी तसेच पर्यटनाला चालना देण्यासाठी माळशेज घाटात काचेचा विंग गॅलरीचा प्रकल्प फायदेशीर ठरणार आहे. भारतातील हा प्रकल्प पहिला असणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक माळशेज घाटाकडे आकर्षित होऊन स्थानिकांना रोजगाराच्या संधी प्राप्त होणार आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, मुरबाड.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.